नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक दोन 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 हजार सव्वीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक दोन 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 हजार सव्वीस रोजी वित्त विभाग मार्फत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक एक एक दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये राज्य शासकीय गट विमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यास बचत निधीचे लाभ प्रदान करण्यासाठी परिगणितीय तक्ता सदर निर्णयामध्ये जोडण्यात आलेला आहे. सदर दर्शविण्यात आलेल्या प्रति युनिटकरिता बचत निधीची संचित रक्कम प्रदान करण्यात यावी असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच मंत्रालयातील सर्व विभाग तसेच मंत्रालयीन विभागांना प्रशासकीय नियंत्रणाखालील विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुखांनी दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून राजीनामा, सेवानिवृत्ती अथवा सेवेत असताना मृत्यू पावल्याने व इतर काही कारणाने गट विमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या वारसांना सदर नमूद देय होणारी बचत निधीची रक्कम प्रदान करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदर योजनामधील संचित रकमांवर दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून दर साल दर शेकडा सात पॉईंट एक टक्के दराने व्याज आकारण्यात आले आहेत. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या विमा निधीमधील संचित रकमांवर दर साल दर शेकडा चार टक्के दरात कोणताही बदल झालेला नसल्याने याच दराने विमा निधीमधील संचित रकमांवर व्याजाची आकारण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.